Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
आरायझिंग किड्स पब्लिक स्कूलच्या चिमुकल्यांचा नृत्याविष्कार. नमस्कार, युवाराज्यच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नांदेड शहरातील तरोडा बुद्रुक भागातील तुळजाभवानी नगर येथे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आरायझिंग किड्स पब्लिक स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावर्षी स्नेहसंमेलनाला प्रमुख अतिथी म्हणून नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, शिवसेना S C S T O B C जिल्हाप्रमुख मंगेश कदम, शहर प्रमुख ॲडव्होकेट धम्मपाल कदम, मनीष कदम यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून सावित्रीबाई फुले राज्य गुणगौरव पुरस्कार प्राप्त शिक्षक मिलिंद जाधव, पोलीस उपनिरीक्षक जयश्री गिरी, माजी नगरसेविका ज्योती कदम, पत्रकार त्रिरत्न कुमार भवरे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कांबळे, होनवडज ग्रामपंचायत सदस्य प्रदीप कांबळे, हास्यसम्राट शिलवंत वाडवे यांची यावेळी उपस्थित होती. आरायझिंग किड्स पब्लिक स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन घे भरारी या शीर्षकाखाली आयोजित करण्यात आले होते. यावर्षी स्नेहसंमेलनामध्ये चिमुकल्यांनी आपल्या विविध कलागुणांचे सादरीकरण या सांस्कृतिक कार्यक्रमातून केले. या चिमुकल्यांचे कौतुक करण्यासाठी मोठ्या संख्येने पालकवर्ग, संचालक संदीप कांबळे, प्राचार्य सौ मनीषा कांबळे, दीपस्तंभ अकॅडमीचे संचालक चंद्रकांत वाघमारे तसेच शिक्षक कर्मचारी वर्गाची यावेळी उपस्थित होती. या कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन नितीन नरवाडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन संदीप कांबळे यांनी मांडले.
सर्वांना नमस्कार. रायझिंग किड्स इंग्लिश स्कूल चा वार्षिक स्नेहसंमेलन घे भरारी दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या प्रसंगी उपस्थित या भागाचे लाडके आमदार आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर मंगेशदादा कदम, धम्माभाऊ कदम, मिलिंद जाधव सर, प्रदीप कांबळे, राजेंद्र कांबळे, ज्योतिताई कदम मॅडम व बरेचसे पाहुणे या ठिकाणी मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा वार्षिक स्नेहसंमेलन घे भरारीचा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये पार पडलेला आहे. या ठिकाणी शाळेचे जे काही लहान लहान चिमुकले विद्यार्थी होते, त्या सर्वांनी आपल्या कलागुण कौशल्याच्या माध्यमातून सादरीकरण करून प्रेक्षकांची मने खूप जिंकलेली आहेत आणि बहारदार कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आम्ही नेहमीच या शाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी वर्षभराच्या काळामध्ये आम्ही राबवत असतो. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा, त्यांच्यामध्ये जे काही असलेले कलागुण आहेत ते बाहेर यावेत आणि विद्यार्थी सर्व गुण संपन्न झाला पाहिजे, यासाठी आम्ही विशेषतः परिश्रम घेत असतो. आमचा सर्व शिक्षक स्टाफ, सर्व आमचे पालकवर्ग सहकार्य यासाठी आम्हाला करत असतात आणि विद्यार्थ्यांचा आम्ही भवितव्य घडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. त्याचबरोबर या शाळेच्या माध्यमातून आम्ही येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये जसे की एक एप्रिल ते तीस एप्रिलच्या दरम्यान आम्ही एक समर कॅम्पचं आयोजन केलेलं आहे आणि त्या समर कॅम्पच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी विविध ॲक्टिव्हिटी, कला ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही स्पोर्ट आहे किंवा डान्स आहे, म्युझिक आहे, ड्रॉइंग आहे आणि वेगवेगळे ज्या काही आम्ही ॲक्टिव्हिटीज आम्हाला राबवता येतील त्या सर्व शिक्षकांच्या माध्यमातून आम्ही राबवणार आहोत. तेव्हा पालकांना मी आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच एक मार्च ते पंधरा मार्चच्या दरम्यान आपण या सर्व समर कॅम्पसाठी रजिस्ट्रेशन करून आपल्या मुलांचा ॲक्टिव्हिटी बेस आपण जे काही असतो त्याचा बुद्ध्यांक जो काही सुधारण्याचा जो काही प्रयत्न असतो तो करण्यासाठी आपण सहकार्य करावं, हीच मी या ठिकाणी आवाहन करतो. अपेक्षा.
तरोडा भागामध्ये जे आरायझिंग पब्लिक स्कूल यांनी जे कार्यक्रम आयोजित केला, त्या निमित्ताने या भागाच्या विद्यार्थ्यांना सांस्कृतिक काम कार्यक्रम त्या निमित्ताने विद्यार्थ्यांचं कौतुक पाहण्यासाठी आम्हाला बोलावलं. आमचे आमचे मित्र यांचे आयोजक संदीप कांबळे आणि मनीषाताई कांबळे हे सहा वर्षाखाली छोटं रोपटं होतं. आज यांनी एवढी मोठी भरारी घेतलेली, एवढी चांगली गोष्ट आहे आणि त्यांनी चांगलं काम केल्यामुळं या भागामधील सगळे विद्यार्थी चांगले घडतील या निमित्ताने सांगतो. आणि खरंच माझ्यासोबत आलेले आमचे मंगेश भाऊ, या भागाचे नगरसेवक धम्मा कदम, आमचे जाधव साहेब, तसेच इतर सर्व पदाधिकारी या पब्लिक स्कूलला वार्षिक स्नेह संमेलनाला सगळ्यांनी उपस्थित लावली आणि या भागाच्या सर्व पालक लोक, सर्व विद्यार्थी मित्रमंडळी यांनी सुद्धा उपस्थित राहून मुलाचं कौतुक पाहण्यासाठी, मुलाला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून सगळ्यांना आम्ही माझ्याकडून, सगळ्या माझ्या मतदारसंघाकडून या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो.